नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली आठशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे एकसष्ट रुपये. बाजार समिती अकोला, जात लोकल, आवक आलेली चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात लोकल, आवक आलेली दोनशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. बाजार समिती कोपरणा, जात लोकल, आवक आलेली चार हजार पाचशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती किनवट, आवक आलेली बासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे वीस रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली सातशे सात क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.